वाई तालुक्यातील तीर्थक्षेत्र धोम येथील नवनाथ मंदिरातील दानपेटीची कडी तोडून त्यातील रक्कम चोरणाऱ्यास गुन्हे प्रकटीकरण शाखेने केले जेरबंद. ऐतिहासिकदृष्ट्या तसेच तीर्थक्षेत्र म्हणून या परिसराची ओळख आहे. वाईपासून 8 किलोमीटर अंतरावर धोम हे गाव आहे. धौम्य ऋषींच्या आश्रमस्थानामुळे या ठिकाणाला धोम हे नाव पडले. शांत परिसर असलेल्या या गावात नरसिंह सिद्धेश्वर मंदिराप्रमाणेच भारताच्या या भूमीवरील नवनाथ मंदिर हे जागृत देवस्थान असल्याचे बोलले जाते. या काहीशा निर्जन व शांत परिसराचा फायदा घेऊन दिनांक 16/6/2025 रोजी नवनाथ मंदिरातील दानपेटीची कडी तोडून चोरट्याने दानपेटीतील रकमेची चोरी केली. याबाबत निरंजन रमेश पवार यांनी वाई पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असता वाई पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र शहाणे यांनी वाई पोलीस प्रकटीकरण विभागातील अधिकारी व अंमलदार यांना त्वरित चौकशी करून कारवाईचे आदेश दिले. गुन्हे प्रकटीकरण विभागातील अधिकारी व अंमलदार यांनी धोम व मंदिर परिसरातील CCTVची पाहणी केली असता सदर घटना कॅमेऱ्याने टिपल्याचे निदर्शनास आले. त्यातील आरोपी इसम हा भोर तालुक्यातील टिटेघर गावातील सचिन आनंदा नवघणे असल्याचे निष्पन्न झाले. गुन्ह्याचे तपासकामी अटक करून त्यास न्यायालयात हजर केले असता माननीय न्यायालयाने एक दिवसाची रिमांड कोठडी मंजूर केली. त्याच्याकडे अधिक तपास करताच मंदिरातील चोरलेली रुपये 6,000ची रक्कम जप्त करण्यात आली. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री तुषार जोशी, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती वैशाली कडूकर मॅडम, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी वाई विभाग श्री बाळासाहेब भालचिम यांचे मार्गदर्शनाखाली वाई पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी श्री जितेंद्र शहाणे, तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज, पोलीस हवालदार Shri Ajit Jadhav, police constable Shravan Rathod, Hemant Shinde, Nitin Kadam, Vishal Shinde, Ram Koli, Ajit Teke यांच्या पथकाने केलेली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुधीर वाळुंज हे करीत आहेत. धन्यवाद.